काय काय आहे त्याची अनुभूती घेऊयात. डावा हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवून स्पंदनांमध्ये काही फरक पडला आहे का? आधी जी स्पंदनं येत होती सगळ्यात आधी हात ठेवल्यावर आणि आत्ता जी स्पंदनं येत आहेत त्यात काही फरक जाणवत आहे का? ध्यानामुळे काही घडले आहे का? काय जाणवत आहे? या चक्राच्या ऍक्टिव्हेशनमुळे आपल्या इच्छा कमी होत आहेत, आसक्ती कमी होत आहे. या कुठल्या कुठल्या इच्छा कमी होत आहेत याचं निरीक्षण करायचंय या 2-3 दिवसात. याचं डायरीमध्ये लिखाण करायचं आहे किंवा ग्रुपवर सांगायचं आहे. इच्छा, आसक्ती, डिझायर कशामधली कमी झाली आहे? अन्नावरची का पैशावरची का कपड्यांवरची का भक्तीची का देवाजवळ बसण्याची का सण साजरे करण्याची का नटण्याची का मुरडण्याची का चांगले दिसण्याची का शरीराची? निरीक्षण करूयात. खरोखर स्वाधिष्ठान चक्रामध्ये काही घडत आहे का? तर नक्कीच आपल्या अटॅचमेंट कमी होणार आहेत, आपल्या लालसा कमी होणार आहेत.
अहंकारामध्ये काही फरक पडला आहे का? आपल्या गर्वामध्ये आपण आपल्याला जे समजतो त्यामध्ये काही फरक पडलाय का? आपल्या दिसण्याचा गर्व, कसला गर्व कमी झालाय, कसला अहंकार कमी झालाय, याचंही निरीक्षण करूयात. स्वाधिष्ठान चक्र संतुलित होत असल्याचं तेच लक्षण आहे. दुसऱ्यांच्या सुखाबद्दलचा मत्सर कमी होऊ लागलाय का? आज संक्रांत आहे. दुसऱ्यांच्या सौंदर्याला, दागदागिन्यांना, नटण्या मुरड्याला द्वेष, तिरस्कार काही जाणवतोय का? मत्सर जागृत होतोय का? बघायचं हे बारीक क्रोधामधील अनुभव निरीक्षण करायचं आहे. रागाच्या इन्सिडन्समध्ये राग कमी झालेला जाणवत आहे का? क्रूरता कमी झाली आहे का? निर्दयता कमी झाली आहे का? अनुभवायचं हे. स्वाधिष्ठान चक्रामुळे आनंद, प्रसन्नता वाढणार आहे, याची अनुभूती घ्यायची आहे. ध्यान करावंसं वाटतंय का परत? परत आपल्याला नाचावं वाटतंय का? गुणगुणावं वाटतंय का? कसा काय प्रसन्नतेत फरक पडला आहे? कुठल्या कुठल्या गोष्टींमुळे जास्त प्रसन्नता निर्माण होत आहे? कोणत्या गोष्टी आता आनंद देत आहेत? निरीक्षण करायचं आहे. फरक जाणून घ्यायचा आहे. आपण काही निर्माण करत आहोत का? आपल्याकडून काही क्रिएशन्स होऊ लागले आहे का? काही कलाकृती करावीशी वाटतीये का? बारीक ऑब्झर्व करायचंय स्वतःच स्वतःला.
बघायचे स्वाधिष्ठान चक्राच्या 6 पाकळ्यांमध्ये काय फरक पडत आहे. पाण्याबद्दल प्रेम वाटू लागलं आहे का? पाणी पिताना काही बदल जाणवत आहे का? पाण्याला प्रेमाने आपण पित आहोत का? प्रत्येक घोट आपण सूचना देत पित आहोत का? हे सगळं अनुभूती घ्यायची आहे. सगळी अनुभूती घ्यायची आहे. नारंगी पदार्थ खायचे आहेत. अक्रोड, बदाम, जर्दाळू नक्की आणा आज बाजारातून. या 2-3 दिवसात जर्दाळू नक्की खा. 2-2, 3-3, 4 जर्दाळू, सकाळी 2, संध्याकाळी 2. जेवायच्या आधी सुरुवात करताना 2 बदाम, 2 अक्रोड, हे करून सुरुवात करा. नाश्ता करत असेल तर त्यावेळेला घ्या. संत्रे खा. लाल भोपळा जरूर आणा. लाल भोपळ्याची भाजी दोनदा होऊ द्या शुक्रवारपर्यंत, रविवारपर्यंत. अजून जे जे नारंगी गाजरं मिळतात ती नारंगी गाजरं आणा, कोशिंबीर करा, रोज खा रविवारपर्यंत. पुढच्या आठवड्याचं मेनू प्लॅनिंग करा, तसा बाजार करून ठेवा. अजून काही नारंगी फळं भाज्या सुचतायत ग्रुपवर लिहा. लक्षात आली तर लिस्ट करून ग्रुपवर लिहा. नारंगी कपडे घाला, नारंगी बेडशीट काढा, पडदे नारंगी असतील तर लावा. संपूर्ण स्वाधिष्ठानमय चक्रामध्ये दिवस घालवूयात. आपल्यातील क्रिएशन्सला फुलवूयात. आपल्यातील निर्मिती क्षमता वाढवूयात. काहीतरी सुंदर सुंदर गोष्टी निर्माण करूयात. काही लिहावंसं वाटतंय का? काही पेंटिंग करावं वाटतंय का?
काय करावं वाटतंय, काय निर्माण होतंय, निरीक्षण करायचं आहे. बारीक गोष्टींचं मनन, चिंतन, लेखन करायचं आहे. घराबाहेर पडायचं नाहीये विनाकारण. आलेली अद्भुत ऊर्जा घराबाहेर पडून घालवू नका. कामाशिवाय लोकांमध्ये मिसळू नका. हे बदल जाणवतायत का? आपले आपल्यामध्येच मग्न राहावेसे वाटत आहे का? बघायचं हे. गूळ खा या 5-6 दिवसात. गूळ सुद्धा नारंगी आहे. तीळ गावरान आणा, बिन पॉलिश तिळगुळ खा. पांढरे सफेद तीळ नेहमी वापरतोच, पण बिन पॉलिशचे तीळ वापरून बघा. या सर्व गोष्टी शास्त्र शुद्ध ज्या आहेत त्यातील शास्त्र जाणून घ्या. शास्त्र जाणून आचरणात आणूयात. प्रत्येक दिवस जाणीवेत व्यक्त करूयात, जाणीवेत व्यतीत करूयात, जाणीवेत प्रत्येक क्षणाला राहूयात. प्रत्येक श्वास घेताना स्वाधिष्ठान चक्राला पूर्णपणे इंधन द्यायचं आहे, वंगण द्यायचं आहे, आहुती द्यायची आहे. प्रत्येक श्वास स्वाधिष्ठान चक्राला आहुती देत आहे. वाम मनातल्या मनात गुंजन करून बघूयात काय होत आहे या मंत्राने. अधून मधून डावा हात स्वाधिष्ठान चक्रावर प्रेमाने कुरवाळूयात. त्या स्वाधिष्ठान चक्राला प्रेम देऊयात. जागृत झालास रे तू, धन्यवाद, तुझी खूप खूप कृतज्ञता. आता तू सक्षम झाला आहेस, सुंदर ऊर्जा खेचत आहे. ब्रह्मांडातून मला जे जे हवं आहे ते ते तू निर्माण करत आहेस. माझ्यासाठी कार्यरत झाला आहे. माझ्यातील सर्व दोष संपत चालले आहेत. तुझ्या ऊर्जा खेचनाने माझा आध्यात्मिक प्रवास सुखकर होत आहे. माझ्या आध्यात्मिक विकासाला उच्चावस्था तुझ्या ऊर्जेमुळे येत आहे. वरच्या चक्रांना तू इंधन देत आहे. वरच्या चक्रांना तू सक्षम करत आहे. हे स्वाधिष्ठान चक्रा, तुझे उपकार कसे फेडू? किती शुद्ध होत आहेस तू. तुझ्यातील ब्लॉकेजेस किती उघडत चालला आहेस तू. किती ओपन होत आहेस रे तू. किती बॅलन्स होत आहेस रे तू. असे स्वाधिष्ठान चक्राबरोबर संवाद साधूयात. स्वाधिष्ठान चक्रा तुमच्या बरोबर बोलायला लागेल. तुम्हाला काही काही हितगुज करायला लागेल. ती हितगुज डायरीमध्ये लिहा. नक्की काहीतरी हितगुज होईल, आदान प्रदान होईल काही टेक्निक्सचे, काही सूचनांचे, काही आयडियांचे. कल्पना शक्ती भरारी मारेल, सृजनशीलता फुलू लागेल. स्वाधिष्ठान चक्राबरोबर संवाद साधायचे आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्मिता जाधव मॅडम, काय सांगितलं होतं तुम्हाला?